भागडे माडावरून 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 सिटी मारली. भागडे माडावरून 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 सिटी मारली.
मित्रांनो, हे गाणं तुम्ही बघितलं असेल, भागडे माडावरून सिटी मारली हे गाण्याचे नाव आहे. हे गाणं Rahul Salkar या यूट्यूब चॅनलवरती ते गाणं आलेलं आहे, अपलोड झालेलं पण आहे. हे गाणं जर तुम्हाला बघायचं असेल तर यूट्यूबला जाऊन भागडे माडावरून सिटी मारली हे गाण्याचे नाव आहे, सर्च करा, ते गाणं समोरच येईल. आणि ते गाणं तुम्हाला कसं वाटलं Rahul Salkar या चॅनलला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की हे गाणं तुम्हाला कसं वाटलं. हे गाणं आदिवासी गौरी पद्धतीचं गाणं झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे. नक्की एकदा बघा, जर आवडलं तर लाईक न शेअर करा. जर असं तुम्हाला गाणं बघायचं असेल तर Rahul Salkar या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.